आयुष्यभरासाठी साथ द्यायची की नाही हा निर्णय तुमचा आहे, पण मरेपर्यंत तुमची साथ देईल हा शब्द माझा आहे. Happy birthday दादा. छान लिहिलं, छान लिहिलं.
सध्या त्यांना ते सुटेबल आहे बघायला.
आज आहे पप्पांचा वाढदिवस, तर बघू शकता तुम्ही दादांचा आहे आज वाढदिवस. तर दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता तुम्ही तयारी कशी केलेली आहे. खूप मस्त असा छानसा असा केक पण घेऊन आलेलो आहे.
माझ्याकडे माझ्याकडे वर बघा,
हसा की जरा.
वर बघा म्हटलं माझ्याकडे. संकेत, तुझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ बनव बाबा.
हात पुढे करत व्यवस्थित.
हे बंद कर. काय झालं,
तर दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय झालं? सगळं ठीक आहे ना?
तुम्ही जो केक बघताय तो केक घेऊन आलेला आहे संकेत खास बाबांसाठी.
मम्मीच तब्येत ठीक आहे का? ठीक आहे, चालेल.
डायरेक्ट माझा फोटो काढ.
आणि तुम्ही हे बघू शकता फोटो काढण्यासाठी किती गडबड, किती गडबड, एवढी गडबड फक्त एका फोटोसाठी.
बाबा इथं बघा वरती.
बाबा असं टाट बसा जरा
सरळ बसा सरळ.
ओके,
फोटोसाठी जरा. तसंच थांबा, तसंच छान आलाय.
तर तुम्ही बघू शकता तुमचा भाऊ पण एकदम कायदेशीररित्या नटून थटून आलेला आहे. बघा किती स्मार्ट दिसतोय, मस्त दिसतो ना. जर स्मार्ट दिसत असेल तर कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही हे आहे आमच्या घरातलं अतरंगी कार्टून, एकदम म्हणजे एकदम अतरंगी, फुल ऑन अतरंगी.
ए वांग्या, अहो इकडं काय आहे? काय केलंय बघ इकडं. कुठे आहे तुझा दोन कावळा? हा आहे होय.
तर आता मस्त अशा बर्थडे कॅन्डल्स पण पेटवून झालेले आहेत. तर आता थोड्या वेळात बर्थडेला स्टार्ट होणार आहे, सुरुवात होणार आहे.
हे पण
तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ खूप छान आहे, कोणीही व्हिडिओ स्किप करू नका.
संकेत मस्त व्हिडिओ व्हिडिओ का
आणि माझ्या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Rahul Shruti Vlogs. आणि माझ्या फेसबुक आयडीला पण फॉलो करायला विसरू नका.
पप्पा हातात चाकू घ्या.
आयडीचं नाव आहे Rahul Kamble.
एकदा आपल्याला कापायचं होतं.
हाच असू द्या ना, नको ना दुसरं द्यायला.
दुसरं दे, दुसरा आहे ना बारका द्या यांना.
आहे ना.
नाही का जोरात, अजून जोरात फुका.
फुका.
हे पण एक्सरसाइज. हा हा पण फुका. हा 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 फुका.
जोरात जोरात.
अहो फुका नाही, फुका. हा फुका फुका. हा हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
Happy बाबांचं गिफ्ट बघितलं का? हे बघा कुंडी.
जरा सर तुम्ही जरा.
हो, कुंडी कुणी आणली?
संकेतनी.
तू आणली ना कुंडी?
मी आणलंय, मी आणलंय.
ओके.
राव तुम्ही सर.
काय का कोणाचं काय माहिती काय काय नवीन तिथं काय
मला माहितच नाही बर्थडे होता.
काय माहिती Gift gift.
त्याला माहितीच नव्हतं.
त्यांना माहित माहित होतं तुला.
पप्पांना सांगा ना तुम्ही पप्पाला.
माझं केसात काय
भाई तू.
तर आमचे मोठे बंधू यांच्याकडून पप्पांसाठी एक स्पेशल असं गिफ्ट आहे.
श्वेताचं अक्षर आहे.
मी लिहितो
नाही, काकाचं आहे.
ठीक आहे, घ्या. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा खोला.
चला पप्पा आता गिफ्ट अनबॉक्सिंग करतात. काय असेल काय असेल, सगळ्यांना चिंताने घोर लागून पडलेला आहे.
सोम मदत कर जरा खोलायला. सोम दादाला मदत.
या बॉक्समध्ये काय असेल? काही जण बोलले की मोबाईल असेल, काही जण बोलले की
संकेत काढ काढ.
फक्त मदतच काय.
काहीतरी स्पेशल असं गिफ्ट असेल. तर पप्पांनी सोहमला दिले हे गिफ्ट अनबॉक्सिंग करायला.
खोलल्यावर जाऊन स्वतः
तर सोहम आता अनबॉक्सिंग करतोय, पण ते गिफ्ट काय प्रॉपरली सोहमला अनबॉक्सिंग होतच नाहीये. सोहमने खूप वेळ लावला अनबॉक्सिंग करायला.
किती टेप लावला ओढा
संकेत गेस कर काय असेल.
ओढूच त्यांना. हे थांबा, गेस करा, गेस करा.
मला वाटतं वॉच असू शकतं ते जुन्या जमान्यातलं बाबांचं क्लासिक मे बी.
Guess guess guess.
तर फायनली अनबॉक्सिंग डन मित्रांनो.
बाबांचा टॉय.
बाबांचं टॉय
तर बघू शकता तुम्ही हे जे
खेळायला.
नाही नाही, वॉच असू
गिफ्ट आहे ते काय आहे.
काय
हे आहे खूप असं
मोबाईल ना?
काकाची
सुंदर आणि छान स्मार्ट वॉच.
हा, कसं आहे?
मोबाईल नाही ग, काय ब्रँडी
खूपच छान गिफ्ट आहे. स्मार्ट वॉच गिफ्ट दिले
नॉईसचा स्मार्ट वॉच आहे
वॉच आहे.
माझ्या मोठ्या बंधूंनी पप्पांना.
अगं वॉच आहे, वॉच, स्मार्ट वॉच.
त्यांनी एकदा मला मागितलं होतं, मला असं घड्याळ घेऊन ये म्हणून. तर सोम काढून दे त्यांना बॉक्साचा बाहेर.
स्मार्ट वॉच स्मार्ट वॉच.
ते काय करतात, रात्रीचं उठून म्हणतात ना, जा कामाला जा कामाला.
अरे थांब.
घड्याळ बघितलं तर म्हणणार तर नाही.
घड्याळ बघ.
बाहेर वाडा बाहेर बॉक्स. संकेत क्लोजअप मध्ये घ्या. बाहेर रोडून गेलं पाहिजे.
बघ
कुठं पोस्ट झालं
दिसतंय का?
काढा बाई.
गेला.
Thank you बोला.
सोहम का खुश झालाय?
सोहम.
सोहम का खुश झालाय रे? वॉच त्यांना आणलं, हा खुश झालाय.
व्हिडिओ कॉलमध्ये चेक करणार ना सोहम, किती वाजले रे? तो असं लगेच केलं की समजायचं लगेच वॉच तुझ्या हातात.
त्यांना तर उशा ह्या काल साईडला टाकलेत कालपासून.
बॅटरी मला वाटते लो असेल, त्यामुळे चार्ज करावं लागेल.
चार्जर आहे ह्याचा?
चार्जर आहे.
म्हणजे ह्याच्यात आहे का? हाय आमच्या ह्यात पण आहे.
आहे त्याच्यात चार्जर.
New smart watch.
भारी दिसतात ना.
त्यांनी मागितलं होतं.
आयुष्यातलाच पहिला स्मार्ट वॉच कोणत्या एज मध्ये? काय age आहे?
बाबा, वजन नका टाकू आता.
दादा खरंच सुचला.
नाही, 75 है ना?
76.
47, 47 होतं त्यांचं वय, बर्थडे इयर. आता कॅल्क्युलेशन कर, आता किती झालं?
1947.
हा.
1947 कर रे, 2024.
2/6/1947.
2/6/1947.
चालेल.
2/6 आज तर किती झाले?
बरोबर आहे. काल काल.
चलो चलो, फटाफट केक खा लो. बघा सगळे कसे केक खात आहेत. सोहम, संकेत, सगळेजण एकदम केकची फुल ऑन मजा घेत आहेत.
घ्या ना जरा.
वो हो, केक केक केक.
जास्त वर नको, चक्कर येऊन जरा.
पप्पा पण केक खात आहेत.
पाणी आणू?
आयुष्यभरासाठी साथ द्यायची की नाही हा निर्णय तुमचा आहे, पण मरेपर्यंत तुमची साथ देईल हा शब्द माझा आहे. Happy birthday दादा. छान लिहिलं, छान लिहिलं.
सध्या त्यांना तेच सुटेबल आहे बघायला गेलं तर. बाकी काय नाही.
ऐकलं ना? छान लिहिलं ना? सोबत घेऊया काढून.
फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आनंदी रहा, खुश रहा. Bye bye.